नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण पाहणार आहोत लिंबाचं लोणचं. त्यासाठी मी 10 ते 12 लिंब घेतलेले आहेत. गरम पाणी एका बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 10 मिनटं हे लिंब ठेवून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये लिंब ठेवल्यानंतर ते लिंबाची सालं सॉफ्ट होतात आणि कट करण्यासाठी सोपी जातात. त्यानंतर ते लिंब स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहेत. लिंब कोरडी करून घ्यायची आहेत. कोरडी झाल्यानंतर एक एक लिंबू करून कट करून त्यातील सर्व बिया बाजूला काढून घ्यायच्या आहेत. त्यातील सर्व बिया बाजूला काढून घ्यायच्या आहेत. त्यात एकही बी राहता कामा नये. जर त्या लिंबामध्ये बिया राहिल्या तर ते लिंबू कडू लागू शकते आणि लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यासाठी काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व लिंब कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. त्यामध्ये हे लिंब कट केलेले लिंब घालून त्याची बारीक फाईन पावडर करायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केलेली आहे ती. त्यानंतर एका बाउलमध्ये हा लिंबाचा गर काढून घ्यायचा आहे. कोणतंही एक मेजरमेंट त्यामध्ये काढून घ्या, म्हणजे साखरेचं प्रमाण घेण्यासाठी सोपं जाईल. एक वाटी लिंबाचा गर असेल तर 2 वाटी साखर घ्यायची आहे. त्यानंतर ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ आणि 1 चम्मच लाल तिखट. ते ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्याला 10 मिनटं साखरेला विरघळण्यासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे. त्यानंतर गॅस ऑन करून एका कढईमध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तार येईल साखरेला अशा पद्धतीने हे लोणचं 5 मिनटं गॅसवरती ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि